सातत्य, कंटिन्युटी आणि क्वेश्चनचा पॅटर्न वगैरे समजून घेतला तर आपण नक्कीच ह्या फील्डमध्ये सक्सेस मिळवू शकतो.
आर्थिक परिस्थितीमुळे पाचवीपर्यंत शिकलेल्या वडिलांच्या जिद्दीमुळं मुलींनी दृढनिश्चय करून अपूर्व यश संपादन करून दाखवलं आहे.
ज्योतिराम भिकाजी भोजने. माझ्या मुलींना जे शिक्षण शिकवलं, त्यांनी जे आज जे पोस्ट घेतली आहे ते माझी इच्छा जे पूर्ण केली तिने. आज पुष्कळ आनंद आहे, सांगूही शकत नाही किती आनंद आहे आज माझ्या मनात.
सोलापूरच्या कामगार वस्ती परिसरात असलेल्या गवळी वस्तीमधील पत्र्याच्या घरात राहणाऱ्या गॅरेज चालकाच्या दोन्ही मुलींनी Maharashtra लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत यशाचा झेंडा रोवला आहे. Sanjeevani आणि Sarojini अशी या दोन सख्या बहिणींची नावे.
की माझ्या मुली एवढ्या शिकल्या, मला आनंद वाटतंय.
एक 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 मुलींनी नाव केलं का तुमचं?
हो, मुलीने नाव केलं.
हा?
ज्योतिराम भोजने हे गॅरेज चालवतात. गृहिणी आई रेश्मा, भाऊ श्रीनिवास यांनी खंबीर साथ दिल्यानं या यशाला गवसणी घातल्याचे Sanjeevani आणि Sarojini भोजने यांनी सांगितलं.
मी संजीवनी ज्योतिराम भोजने, संभाजीराव शिंदे प्रशालेमध्ये माझं शिक्षण झालं आहे आणि माझं कॉलेज संगमेश्वर कॉलेजला झालं आहे आणि डिग्री पण तिथेच झाली आहे. डिग्री झाल्यानंतर मी एक दीड वर्षाचा गॅप घेतला. एक दीड वर्षानंतर मी एम पी एस सी करायचा निर्णय घेतला आणि दोन हजार अठरापासून मी M P S C start केली. त्यानंतर मी दोन हजार एकोणीसमध्ये माझा पहिला अटेम्प्ट दिला. ती प्रत्येक प्रिलिम क्रॅक करत गेले. मी मेन्स पण दिलेत पाच सहा, पण मी ओपन कॅटेगरीमध्ये असल्यामुळे माझी मेन्स काही पॉईंटने जायची, नंतर मला प्रिलिम द्यायला लागायची. तरी पण मग मी नंतर कंटिन्यू मी स्टडी करत राहिले आणि दोन कंबाईन दोन हजार तेवीसची जे ॲड होती त्यामध्ये माझं स- काल रिझल्ट आला आणि माझं सिलेक्शन झालं आणि माझं सिलेक्शन मंत्रालय क्लार्क म्हणून महसूल सहाय्यक या पदावरती माझं सिलेक्शन झालं आहे आणि त्यामुळे माझ्या घरचं वातावरण एकदम आनंदी आहे.
मंगळवारी रात्री साडेआठ वाजता Maharashtra लोकसेवा आयोगाच्या परीक्षेचा निकाल जाहीर झाला आणि कामगार वस्तीतल्या भोजने यांच्या घरी एकच आनंदोत्सव साजरा झाला.
माझे पप्पा गॅरेज मेकॅनिक आहेत आणि माझी आई गृहिणी आहे. एम पी एस सी तशी बघायला गेलं तर खूप हार्ड पण नाही आणि खूप सोपी पण नाही आहे. म्हणजे सातत्य, कंटिन्युटी आणि सिलेबस किंवा क्वेश्चनचा पॅटर्न वगैरे समजून घेतला तर आपण नक्कीच ह्या फील्डमध्ये सक्सेस मिळवू शकतो. म्हणजे आमचं डेली रुटीन सहा सहा ते सात तासाचं स्टडीचं असायचं. म्हणजे आम्ही आठला सकाळी लायब्ररीत जायचो, तिथं तिथपासून एक दोन तास गॅप व्हायचा, म्हणजे टाईम दुसऱ्या ह्याच्यासाठी आम्ही टाईम हे करायचो, पण नंतर सहा ते तास आमचा स्टडी चालायचा. माझं घर खूप छोटं आहे. तसं बघायला गेलं तर आमची इकॉनॉमिकल कंडिशन पण चांगली नाही आहे. घरी स्टडी करण्यासाठी पुरेसा स्पेस पण नव्हता, त्यामुळे मी लायब्ररी जॉईन केलेली आणि लायब्ररीमध्ये आम्ही सहा ते सात तास स्टडी करायचो.
Sarojini Jyotiram Bhojane.
माझं दोन पोस्टसाठी काल सिलेक्शन झालं आहे. एक कर सहाय्यक आणि दुसरं महसूल सहाय्यक. पप्पा माझे जास्त काही वेल एज्युकेटेड नाही आहे आणि आई पण माझी गृहिणीच आहे. तरी पप्पांवर आणि माझा लहान भाऊ आहे ना, तो जॉब करायचा, त्यांच्या सगळं त्यांच्याच इन्कमवर सगळं काही घर चालायचं. असं स्पेसिफिक काही आमचं स्ट्रॉंग अशी इकॉनॉमिक कंडिशन नाही आहे. सिच्युएशन तशी घरची म्हणायला गेलं तर हलाखीचीच आहे. मासिक उत्पन्न कमी असल्यामुळे आम्ही काही बाहेरच्या असं पुणे वगैरे पुणे वगैरे अशा सारख्या सिटीमध्ये जास्त दिवस राहून काय स्टडी नाही केला. आम्ही त्यासाठीच घरी इथं सोलापूरमध्ये लायब्ररी जॉईन केली आणि तिथं लायब्ररीमध्ये आम्ही स्टडी करायचो. बॅकग्राऊंड पण खूप स्ट्रॉंग असलं पाहिजे किंवा आपले आई वडील पण वेल एज्युकेटेड पाहिजे असं काहीच नाही आहे. फक्त एक्झामची रिक्वायरमेंट समजून घेतली पाहिजे, सिलेबस चांगला समजून घेतला पाहिजे, एक्झामचं पॅटर्न काय आहे ते समजून घेतलं पाहिजे आणि जर कॉन्सेप्ट क्लिअर असतील तर आपण ही पोस्ट आरामात क्रॅक करू शकतो.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.